ईद मिलाद निमित्त भव्य रक्तदान व मोफत नेत्र तपासणी शिबिर संपन्न. मरकजी सिरतून नबी कमिटीचे अध्यक्ष अब्रार फारुकी म्हणाले की ईद मिलादच्या निमित्तानं आपण प्रेषित मोहम्मद साहेब यांच्या शिकवणीचं पालन करून रक्तदान व नेत्र तपासणी शिबिराच्या माध्यमातून समाजातील गरजू लोकांची सेवा केली पाहिजे. समाजात शांतता व बंधुभाव कायम राहावा यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. जामा मस्जिद समोर मरकजी सिरतून नबी कमिटी हिंगणघाट यांच्या सौजन्याने रक्तदान व मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सेवाग्राम रुग्णालय व सावंगी रुग्णालयाच्या टीमनं आपली सेवा दिली. त्यामध्ये 65 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच नेत्र तपासणी शिबिरात श्रीनारायण I hospital Wardha यांच्या वतीनं डॉक्टर सोहन लोहिया व साजिया इनामदार, प्रमोद देवलकर यांनी आपली सेवा दिली. या शिबिरात 150 लाभार्थ्यांनी नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतला व 60 गरीब आणि गरजू लोकांना मोफत चष्मे वितरण केले. शिबिरासाठी आलेल्या लाभार्थ्यांनी मोफत चष्मे मिळाल्यानंतर आयोजक समितीचे आभार व्यक्त केले व भविष्यातही असंच कार्यक्रम होत राहतील व सर्वांना त्याचा लाभ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. मरकजी सिरतून नबी समितीच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेऊन शिबिर यशस्वी केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.